नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक doctor Pravin Hendre sir. Sir नमस्ते. त्याचबरोबर सोबत आहेत डॉक्टर ओंकार प्रवीण हेंद्रे सर. नमस्ते. मागच्या आठवड्यामध्ये आपण बघितलं की सोनोग्राफी का महत्त्वाची असते आणि या सोनोग्राफीचे नेमके फायदे काय होतात. बाळामध्ये समजा जर का काही व्यंग असण्याची शक्यता असेल तर त्याचं निदान आपल्याला अगोदरच कसं होतं, या सगळ्याबद्दलचा छान उहापोह आपण इथं केलेला होता. आणि आपण म्हटलेलं होतं की पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे आजच्या दिवशी आपण बोलणार आहोत ते म्हणजे की शेवटच्या म्हणजे नवव्या महिन्यातली सोनोग्राफी किती महत्त्वाची असते आणि त्यावेळेला नेमकं काय काय बघितलं जातं. डॉक्टर ओंकार काय सांगाल?
अ, सगळ्यात पहिला मला हे सांगावंसं वाटतं की नवव्या महिन्यात आपण काय काय बघतो.
हं, हं.
नवव्या महिन्यात एकतर आपण बाळाची वाढ बघतो, बाळाभोवतीचं पाणी बघतो, बाळाची हालचाल बघ बघतो आणि अ, बाळाचा रक्तपुरवठा बघतो.
हं. हं.
तर सगळ्यात पहिला मी सुरू करतो बाळाभोवतीच्या पाण्यानं. तर अ, बाळाभोवतीचं जे काही पाणी असतं ते अ, शेवटच्या तिमाहीमध्ये शक्यतो अ, त्याचं प्रोडक्शन जे असतं हे मोस्टली बाळ स्वतःच करतं.
अच्छा.
म्हणजे बाळाची जी अ, लघवी असते त्यातून ते बाळाभोवतीचं पाणी majority seventy to eighty percent of the बाळाभोवतीचं पाणी हे शेवटच्या तिमाहीत हे बाळाच्या लघवीतलं असतं आणि त्याचा जो निचरा होतो हे बाळाच्या तोंडावाटे होतो, तोंडा आणि नाकावाटे.
हं. अच्छा.
मग हे बाळाभोवतीचं जे पाणी असतं हे आजकाल बाळाभोवतीचं पाणी कमी व्हायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे दिस म्हणजे येतं हे साधारणतः एक दहा पंधरा टक्के स्त्रियांमध्ये ब्लड प्रेशर वाढतं
अच्छा. हं, हं.
आणि ब्लड प्रेशर वाढल्यामुळं बाळाचा जो रक्तपुरवठा आहे हा कमी होतो.
हं.
म्हणजे वारेला जो रक्तपुरवठा आईकडनं व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि तो रक्तपुरवठा बाळाला व्हा म्हणजे जास्त व्हावा म्हणूनच आईचं ब्लड प्रेशर वाढलेलं असतं आणि तो तितका रक्त रक्तपुरवठा न झाल्यामुळं बाळाच्या बॉडीमधला रक्तपुरवठा हा म्हणजे काय म्हणतात त्याला
व्हायला पाहिजे तेवढा होत नाही.
रिडिस्ट्रीब्युशन.
रिडिस्ट्रीब्यूट होतो. म्हणजे
हं, हं.
बाळाचं मेंदू आणि बाळाचं हार्ट हे बाळ हे सगळ्यात महत्त्वाचं असतं बाळासाठी, म्हणजे बाळ जगण्यासाठी. त्यामुळं बाळाच्या किडनीजला रक्तपुरवठा होण्याच्या जागी बाळाच्या हृदयाकडे आणि बाळाच्या हार्टकडे तो रक्तपुरवठा जातो. किडनीकडे रक्तपुरवठा कमी जातो आणि किडनीकडे रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे लघवीचं प्रोडक्शन कमी होतं, बाळाभोवतीचं पाणी कमी होतं आणि मग ही अशी बाळं कमी बाळाभोवतीचं पाणी कमी म्हणून मग त्यांच्याकडं काटेकोरपणे लक्ष द्यावं लागतं, मग त्यांच्या रक्तपुरवठ्याकडे लक्ष द्यावं लागतं.
हो.
आणि तुम्हाला सांगितलं की फक्त ह्या पाण्यामुळं मला पुढं काय काय बघायचं की त्यांची हालचाल कशी आहे, त्यांचा रक्तपुरवठा कसा आहे, त्यांची वार कशी आहे, वार पूर्ण ते डेव्हलप झाली आहे का, वारेला रक्त वारेकडून वारे बाळाकडे रक्त जाणारं रक्त म्हणजे जे आपल्या अंबिलिकल आर्टरी अंबिलिकल आर्टरी आणि अंबिलिकल when व्हेनमधून बाळाकडे जातं, तर तिथला रक्तपुरवठा, त्यानंतर आईकडून बाळाला येणारा रक्तपुरवठा हा युट्राईन आर्टरी म्हणजे गर्भ गर्भाशयाकडे जाणारी जी काय आर्टरी असते ती तिच्या तिच्यातला रक्तपुरवठा, त्यानंतर बाळाच्या मेंदूतला रक्तपुरवठा आणि बाबांनी जे काय सांगितलं गेल्या वेळेला डक्टस व्हेनोसस जी यकृतामधून बाळाच्या हृदयाकडे जाणारी डिरेक्ट जो काय शॉर्टकट असतो
हं, हं. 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 बरोबर. हो. हं, हं, हं.
ती, ह्या तीन ठिकाण ह्या तीन चार ठिकाणचा रक्तपुरवठा हा बघावा लागतो. आणि काही कंडिशन्समध्ये बाळाभोवतीचं पाणी वाढू पण शकतं.
हां, मी तेच विचारणार होते की का पाणी कमी होतं असं बरेचदा ऐकतो, पण असं कधी ऐकलेलं नाही की बाळाभोवती पाणी खूप झालेलं आहे.
हां, नाही नाही होतं. बाळाभोवतीचं पाणी म्हणजे त्याचं आता सगळ्यात कॉमनेस्ट कारण सध्या आहे ते म्हणजे डायबिटीस.
हं. आईला असलेला डायबिटीज.
आईला असलेला डायबिटीस. आईला डायबिटीस असला की बाळाभोवतीचं पाणी जास्त असू शकतं.
ओ.
आणि असं जेव्हा बाळाभोवतीचं पाणी जास्त असतं तेव्हा शेवट शेवटपर्यंत जाईपर्यंत ते पाणी जास्त असल्यामुळे बाळ पोटात स्टेबल नसतं, फिरत राहतं, मग त्यामुळे त्याची वार खाली येऊ शकते.
फिरत राहतं तसं. हं. अच्छा, हे प्रॉब्लेम्स त्यावेळेला येऊ शकतात.
हे प्रॉब्लेम्स त्यावेळेला डिलिव्हरीच्या वेळेला येऊ शकतात.
हं, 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 हं.
त्यामुळे बाळाभोवतीच्या पाण्याकडे काटेकोरपणे लक्ष द्यावंच लागतं. आणि मग हे मग सोनोग्राफीच्या माध्यमातून म्हणजे तुम्ही म्हणलात ना नवव्या महिन्यातली सोनोग्राफी, शेवटच्या तीन महिन्यातली सोनोग्राफी, यातलं त्यातली त्यासाठीही सोनोग्राफी महत्त्वाची.
त्यासाठी सोनोग्राफी महत्त्वाची. हं, हं.
आणि मग हे आता पाणी झालं. त्यानंतर आता आपण बायोफिजिकल प्रोफाईल म्हणून एक चाचणी आहे ती करू शकतो. ती म्हणजे त्यातला पहिला पार्ट येतो की बाळाभोवतीचं पाणी, त्यानंतर बाळाभो बाळाची हालचाल. बाळ जरी श्वास घेत नसलं तरी बाळ श्वास घेण्यासारखी हालचाल बाळाच्या छातीची ही होत असते.
हं. होत असते. अच्छा.
बाळाची त्याची सुद्धा हालचाल होत असते.
हं, हं, हं.
आणि ह्या सगळ्यांची मिळून बायोफिजिकल प्रोफाईल बनते. आणि त्याच्या स्कोरवरून सुद्धा बाळाची जी काही हेल्थ आहे ही आपण बघू शकतो शेवटच्या तीन महिन्यात.
बघू शकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाची जी तुम्हाला मी रक्तपुरवठ्याचं सांगितलं ते म्हणजे डॉपलर.
हं, हं.
डॉपलर म्हणजे आता हे अल्ट्रासाऊंड, हे ह्याच्या नावातच साऊंड आलं.
हो.
सो हे ध्वनी तुम्ही एक पाठवता एक प्रकारचा आणि तो अल्ट्रा म्हणजे तुम्हाला ऐकू न येणाऱ्या रेंजमधला आहे. तर ते ध्वनीचे जे काही प्रतिबिंब त्या ध्वनीमुळे आपल्याला जे दिसतंय हे जर समजा समोरची गोष्ट हलत असेल
हं.
हं.
तर हे प्रतिबिंब वेगळं दिसतं. आता आपल्या शाळेतल्या लोकांना माहीत असेल डॉपलर इफेक्ट आठवी नववी दहावीत कुठेतरी आहे.
हो.
तोच डॉपलर इफेक्ट हा अल्ट्रासाऊंडचं मशीन रक्तवाहिन्यांवर वापरतं आणि रक्ताचा स्पीड, रक्त कुठल्या दिशेला जातं आहे, त्यानंतर त्याचा रेझिस्टन्स किती आहे, हे सगळं ते कॅल्क्युलेट करतं.
हं, हं. क्या बात है!
आता टेक्नॉलॉजी अशी आली आहे की तुम्हाला ती फक्त व्हेसल आयडेंटिफाय करायची आहे आणि त्याच्यावर तो डॉपलर सोडायचा आहे आणि तो डॉपलर एकदा सोडला की ते तुम्हाला पुढं सगळा त्या त्याचा वेव ग्राफ जो आहे तो सगळा आम्हा आम्हाला दिसतो आणि ते मशीनच ते कॅल्क्युलेट करून तुम्हाला बाहेर व्हॅल्यूज देतं की हे बाबा इथे रक्तपुरवठा कमी आहे, इथे रक्तपुरवठा जास्त आहे.
हं, हं. ग्राफ जो आहे तो सगळा दिसेल तुम्हाला.
ह्या दोन्ही व्हेसल्सना आम्ही कम्पेअर केलं तर बाळाला मेंदूकडे रक्तपुरवठा जास्त गेला आहे, म्हणजे त्याचं बाळाची उपासमार सुरू झाली.
ओ.
हे सगळं जे काय आहे हे डॉपलरमधून आपल्याला कळतं आणि मग त्याच्यानुसार या डॉपलरच्या वेगवेगळ्या रिझल्ट्सनुसार कधी तुम्हाला बाळाची डिलिव्हरी करायची आहे ह्याचे सुद्धा आता गाईडलाईन्स आलेले आहेत.
हं, हं, हं. बरं.
म्हणजे आपण काही ह्याच्यामध्ये काही ॲबनॉर्मॅलिटीजमध्ये छो थोडं बहुत जर असेल तर आपण डिलिव्हरीसाठी वाट बघू शकतो.
हं.
म्हणजे साडेआठव्या महिन्यापर्यंत आपण वाट बघू शकतो आणि त्यानंतर पिशवीचं तोंड याचं औषध देऊन तुम्ही डिलिव्हरी करू शकता. पण जर समजा ही ॲबनॉर्मॅलिटी जास्त असेल, बाळाच्या मेंदूला रक्तपुरवठा होत नसेल, बाळाला हायपॉक्झिया म्हणतात, म्हणजे बाळाला ऑक्सिजन पुरेसा पोचत नसेल आईच्या रक्तातून, तर अलीकडे अलीकडे आपल्याला ते बाळ म्हणजे ते बाळ आईच्या पोटात जास्त सुरक्षित आहे की काच बाहेर आई बाहेर किंवा काचेच्या पेटीत जास्त सुरक्षित आहे, ह्याचं संतुलन बघावं लागतं आणि ह्याच्यानुसार मग निर्णय घ्यावे लागतात आणि हे निर्णय हे सोनोग्राफीतूनच कळतात.
हं. पोचत नाहीये. हं. ओ. हं, हं, हं.
आणि मग त्यासाठी ही जी मी तुम्हाला सांगितलं ना की शेवटची सोनोग्राफी जी असते ही डिलिव्हरी जास्त महत्त्वाची असते आणि ही डिलिव्हरी कधी होणार ह्याचं फायनल तुम्हाला एक हे दिसतं की बाबा आपण वाट बघू शकतो, वाट बघू शकत नाही.
जास्त महत्त्वाचे. ओ. म्हणजे
हे आम्ही म्हणजे बाळाचा रक्तपुरवठा वगैरे हे तर आम्ही आमच्या प्रत्येक व्हिजिटला आम्ही ऑलमोस्ट शेवटच्या तीन महिन्यातच बघतच असतो. जर काही ॲबनॉर्मल वाटलं तर आम्ही म्हणजे एक्सटेंडेड डॉपलरसाठी मग मोठ्या मशीनवर आम्ही रेफर करतो.
तर ह्या टेस्ट.
अदरवाईज म्हणजे साधारणतः आता मी तुम्हाला सांगतो की एक जर पाळी चुकलेली स्त्री माझ्याकडे आली तर तिथंपासून डिलिव्हरीपर्यंत साधारणतः तिच्या एक बारा ते पंधरा सोनोग्राफी आमच्या सेंटरवर होतात.
बर.
आणि एवढा त्या बाळावर सर्वेलन्स असल्यामुळं आणि गेल्या वेळेला आम्ही जे तुम्हाला सांगितलं की ती बाळं आईच्या पोटात जास्त कशी राहतील आणि काचेच्या पेटीत जितकी कमी राहतील तितकं आम्हाला बरं वाटतं, कारण टेक होम बेबी पाहिजे.
जास्त सुरक हां. खरंय.
नाही, ते आता तुम्हाला सांगतो का नाही, पहिल्या सोनोग्राफीमध्ये जसं डेटिंग ऑफ प्रेग्नन्सी आहे,
हां.
तुम्ही you are assigning her date की या डेटला ही प्रेग्नन्सी झालेली असावी, गर्भधारणा झालेली असावी आणि त्याप्रमाणे तुम्ही मासिक पाळी चौदा दिवस मागे जाऊन तिला असाइन करता.
बरोबर.
नवव्या महिन्यात तुम्हाला डेटिंग ऑफ डिलिव्हरी आहे, म्हणजे ते म्हणजे इकडे जन्म आहे आणि इकडे बाहेर काढायचं आहे.
हं, हं. आणि इकडे डि बाहेर डिलिव्हरी डेट आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते सांगतो ना की तुम्हाला म्हणजे थोडक्यात ब्लड सप्लाय जेव्हा कमी होतो तेव्हा ब्लड सप्लाय कमी होतो, ऑक्सिजन कमी होतं, म्हणजे पुरवठा बाळाचा कमी झाला तर then there you have to weigh risk and benefit. की जर बाळा बाळाची म्हणजे आम्ही लेमॅनला सांगताना असं सांगतो, त्याची उपासमार व्हायला लागली आहे पोटामध्ये, त्याला बाहेर काढून खायला घालूया, त्याला ऑक्सिजन देऊया आणि मग ते ग्रोथ होईल.
हं.
म्हणजे त्यामुळे जेव्हा समजा हे प्लॅसेंटल इन्सफिशियन्सी होते, म्हणजे ते सहाव्या सातव्या महिन्यात, आता काय माहिती आहे का आमच्याकडं आम्ही पहिल्या महिन्यापासूनच त्यांच्या डोक्यावर बसलेलो असतो की नाही, की त्यामुळं आमच्या अँटीनेटल केअरच्या पेशंट्सना I U G R, placental insufficiency ह्या सगळ्या गोष्टी यांना म्हणजे कमी पाहायला मिळतात. पण तेच ते त्यांनी सी पी आरमध्ये काय बघितले जरा विचारूया की आपण काय
<laughs> नक्की, नक्की. अशा पद्धतीचे कुठले पेशंट तुम्ही हँडल केलेले आहेत? भरपूर.
सी पी आरमध्ये भरपूरच, कारण की सी पी आरमध्ये कसं असतं, एक लोअर सोशल इकॉनॉमिक क्लासचे पेशंट्स येतात, प्लस खेड्यापाड्यातले पेशंट्स येतात. मग त्यांच्यामध्ये हा सोनोग्राफीचा अवेअरनेस किंवा त्यांच्यामध्ये अशा प्रकारे सुरुवातीपासून त्यांना आहाराबद्दल काउन्सिलिंग वगैरे केलेलं नसतं. त्यामुळं मग उष्णता होते म्हणून अंडी खायची नाही वगैरे अशी उष्ण उष्णता उठते.
हं, हं, हं.
मी अंडी खाल्ली तर माझ्या अंगावर उष्णता उठते, मला तो वास आवडत नाही. घरातले सगळे खातात पण मला मी एकटीच नाही खात. मग ह्याच्यामध्ये का गरोदरपणात नॉनव्हेज नको मला वगैरे अशा काही स्त्रिया मला सी पी आरमध्ये म्हणजे बऱ्याच बघायला मिळाल्या. आणि त्यामुळे होतं असं की प्रथिनं जी मी तुम्हाला सांगितली की प्रथिनं कमी पडतात,
कमी पडतात. बरोबर.
कारण नुसतंच मी चपाती भाकरी खाते म्हणाला तर ही प्रथिनं कमी पडणारच आहेत.
हं, हं.
प्लस जर रेग्युलर तुमची प्रसूतीपूर्व चाचणी नसेल आणि तिथं जर तुम्ही रेग्युलर बी पी जर चेक केलं नाही तर बी पी वाढायचं प्रमाणसुद्धा सी पी आरमध्ये खूप जास्त होतं.
हं.
म्हणजे सी पी आरमध्ये तर म्हणजे झटका येऊन पेशंट्स आलेले आम्ही पाहिलेले आहेत की बी पी वाढून वाढून पेशंटला झटका आला.
ओह!
एक तर पेशंट अशी होती की ती ती झटका आलेला, तिची तिचा नवरा घरी नव्हता, फक्त सासू घरी होती, त्यांना काही कळलं नाही.
हं.
त्या पेशंटला त्यांनी पुढचे पंधरा दिवस घरी ठेवलं
अरे बापरे!
आणि ती म्हणजे ऑलमोस्ट बेशुद्ध अवस्थेतच सी पी आरमध्ये आलेली.
आणि हा कितवा महिना तिचा होता चालू?
नववा महिना
आई शप्पथ!
ते त्यामुळे ते हां
म्हणजे. आणि म्हणजे जर तुम्ही सुरुवातीपासून, आता आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही बघतो की ह्या काय म्हणतात त्याला, प्रेग्नन्सीतलं बी पी जास्त होणे म्हणजे ब्लड प्रेशरचा त्रास किंवा डायबिटीस हे फार नगण्य आहेत, म्हणजे फार आम्हाला पाहायला मिळत नाहीत.
हं.
हे सी पी आरमध्ये ह्याचा एक्सपिरियन्स आम्ही फार घेतला.
<laughs> नक्कीच अ, वेगवेगळे अनुभव आहेत आणि ते अनुभवातनंच अ, आपण म्हणतो की आपल्यालाही ज्ञान चांगल्या पद्धतीनं मिळू शकेल. कारण काय आहे की ह्या मुलाखतीच्या मागचा उद्देश हाच आहे की हे जे अनुभव आहेत तर हे लोकांच्यापर्यंत जावेत आणि त्यातून आपल्या घरातल्या स्त्रीला अशापैकी कुठला त्रास नाही ना हे लोकांना कळावं, हा पण याच्या मागचा एक उद्देश आहे. ब्रेकनंतर परत एकदा भेटूया.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत डॉक्टर प्रवीण हेंद्रे आणि डॉक्टर ओंकार हेंद्रे. अ, तुम्ही तुमचे सी पी आरमधले अनुभव शेअर करत होतात. डॉक्टर, तुमचे तर आता पंचेचाळीस वर्षांमध्ये इतके अनुभव असतील की अ, त्याला गणतीच नाही आहे. इतक्या डिलिव्हरीज तुमच्या हातून झालेल्या आहेत. तर अ, मला तुम्हाला विचारायचं आहे की हा अशा पद्धतीचा अनुभव म्हणजे जसं मगाशी डॉक्टर ओंकार यांनी सांगितलं की बी पी वाढल्यामुळं झटका आला आणि पंधरा दिवस अ, ती स्त्री घरातच होती आणि त्याच्यानंतर तिला आणलं गेलं. अशा कंडिशनच्या वेळेला अ, काय नेमकी कशा पद्धतीनं ट्रीट केलं जातं?
नाही, मी तुम्हाला सांगतो की आमचा म्हणजे शैक्षणिक काळ जेव्हा होता, मी पोस्ट ग्रॅज्युएशन करत होतो तेव्हा तेव्हा एक कृष्णमेनन नावाची रेजिम होती की त्या कृष्णमेनन रेजिममध्ये लायटिक कॉकटेल म्हणजे त्या पेशंटला पूर्ण झोपूनच ठेवायचं.
अच्छा.
म्हणजे पेथिडीन, लार्गॅक्टिल, फिनार्गन हे सगळे सिडेटिव्ह देऊन त्याला पूर्ण झोपवायची ही एक म्हणजे ती पद्धती होती की ज्याच्यामध्ये काय काय वेळेस तर पेशंट जे आहे की नाही त्याचे सिक्रिशन्समध्ये ते ह्याच्यामध्ये फुफ्फुसात जाऊन म्हणजे पेशंट दगावायचे आणि तेव्हा म्हणजे मॉर्टॅलिटी बरी होती. पण तुम्हाला सांगतो की नंतर कालांतरानं जसं जसं आमचं हे संपत गेलं, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनचा शेवटचा टप्पा आला, तेव्हा प्रिचार्ड रेजिम म्हणून मॅक्सल्फचं इंजेक्शन इंट्रोड्यूस झालं.
हं.
मॅग्नेशियम सल्फेटनं आमूलाग्र बदल केले ह्याच्यात.
खरंय.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे प्री क्लॅम्शिया का होतं, म्हणजे पहिल्या तीन महिन्यात, पहिल्या सहा महिन्यात तर अँटीनेटल केअर जर चांगली नसली, अँटीनेटल केअर म्हणजे त्याचा आहार जर बरोबर नसेल, त्याचा आयर्न तुम्ही व्यवस्थित दिलेलं नसेल, कॅल्शियम व्यवस्थित दिलेलं नसेल, त्या स्त्रीची ही सगळी जर काय तुम्ही अँटीनेटल केअर जर चांगली केली नाही, अँटीनेटल केअर तुम्ही जेव जेवढी चांगली कराल तेवढे थर्ड ट्रायमिस्टरमधले कॉम्प्लिकेशन्स तुम्हाला कमी येतात.
बरोबर.
त्यातल्या त्यात म्हणजे हे प्री इक्लाम्शिया म्हणजे प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन हे तसं त्या मानानं ज्या पेशंट्समध्ये ऑलरेडी काही आजार आहेत त्यात तुम्ही काही करू शकत नाही, फक्त तुम्ही कंट्रोल करू शकता, पण नव्यानं हे होऊ शकत नाही.
बरोबर.
तर हे प पहिल्या तुमच्या अँटीनेटल केअरमधूनच तुम्ही ते साध्य करू शकताय. पण त्या काळामध्ये तुम्हाला सांगतो की म्हणजे मिशन हॉस्पिटलला काम मी म्हणजे आमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, कर्नाटकातून अशा खेड्यातून ह्याच्यातून असे कन्व्हल्शन म्हणजे झटके येत असले, फेफरं येत असले पेशंट, त्याला जे इक्लामशिया म्हणतो आपण, एक प्री इक्लामशिया, इक्लामशिया.
हं, हं. एकलंश.
तर इक्लामशियाचे पेशंट आहेत की नाही की त्या त्या काळामध्ये म्हणजे त्याला लायटिक कॉकटेल देऊन झोपून टाकायचं आणि त्याची डिलिव्हरी करायची. त्यावेळेस त्या काळातसुद्धा त्या अशा पेशंटना ॲनास्थेशियाचे ड्रग्स जे आहेत किंवा ॲनास्थेशिया कुठल्या पद्धतीचा द्यायचा हे माहिती नसायचं. त्यामुळं बऱ्यापैकी मॉर्टॅलिटी जास्ती होती.
हं.
ते असे पेशंट असे एका इक्लामशिया रूम म्हणून आमच्याकडे असायचे की ज्याच्यामध्ये सगळे अंधार वगैरे केलेला असायचा आणि त्यामध्ये हे पेशंट ठेवलेले असायचे.
अरे बापरे!
आणि मग का जगले जगले नाही नाही जगले, पण ह्या मॅक्सल्पनंतर मात्र ते म्हणजे तो अगदी म्हणजे हे मॅजिक ड्रग आहे. ह्या मॅक्सल्पमुळं त्याची मॉर्टॅलिटी आणि मॉर्बिडिटी आणि ब्रेन डॅमेज जो आहे तो आईचा हा कमी झाला आणि त्या ते पेशंट्स म्हणजे ट्रीट म्हणजे होणे शक्य झालं.
हं.
मी जेव्हा पेठ वडगावला गेलो होतो, पेठ वडगावला गेलो एकोणीसशे सत्त्याऐंशीला दवाखाना सुरू केला आणि त्यानंतर पेठ वडगावला आजूबाजूला हे ब म्हणजे धरणग्रस्ताच्या वसाहती खूप आहेत.
हो.
तर त्या धरणग्रस्ताच्या वसाहतीतली एक पेशंट रात्री ते त्या लोकांनी उचलून आणली होती. उचलून आणली आणि मग तिथला काय त्याच्यामध्ये डायग्नोसिस हे काय अवघड नसतं. ब्लड प्रेशर वाढलेलं असतं, युरिन अल्ब्युमिन वाढलेलं असतं, पेशंटला पायावरती सूज असते आणि झटके आलेले असतात.
हो.
This is nothing else. म्हणजे अगदी मेंदूत काही वेगळं काय असेल तर गोष्ट निराळी, पण हे प्रेग्नन्सीमध्ये प्रेग्नन्सी इंड्यूस हायपरटेन्शन आणि इक्लामशिया असतं. जस्ट आम्हाला मॅक्सल्प शेवटी शेवटी आम्हाला आलेलं होतं. मग शेवटी मग त्याला मॅक्सल्प दिलं, ती ती बाळ बाहेर मग डिलिव्हरी केली, सगळं झालं. आणि ह्या धरणग्रस्ताची ब म्हणजे बरीच पाहुणे मंडळी सगळी मुंबईत काम करतात ना, तर कोकणातलंच आहे ना, वारणा वसाहत आहे तिथं बरीच.
हं, हं, हं. बरोबर.
आणि सकाळी बघतो तर काय, तर दवाखान्याच्या बाहेर येऊन एवढा मोठा मॉब. अरे म्हणलं काय झालं? नाही म्हणले ते त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की म्हणजे ती दुपारपासून तिला झटके येत होते आणि ती बेशुद्ध पडली आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं होते म्हणजे आता मेल्यातच जमा आहे, म्हणून आम्ही त्याला तुम्हाला सांगतो बघायला आम्ही आलो आहे.
अरे बापरे!
तिचं नाव हुजराबी, तर ती अजूनही जिवंत आहे ती. आणि तिला नंतर परत दोन डिलिव्हऱ्या झाल्या, ते सगळं झालं. पण हा म्हणजे त्यावेळेस पण हे आता मला हे नवीनच ऐकू येते की म्हणजे पंधरा दिवस तिला झटके येत असताना त्या सासूनं म्हणजे आपल्या घरातच ठेवलं आहे. आणि मग नंतर, कारण आजकाल अशी म्हणजे Kolhapur च्या आजूबाजूला तर फारशी, पण ते सी पी आरमध्ये यांना कुठले कुठले रिमोट पेशंट्स वगैरे बघायला मिळतात, त्यातला तो एखादा प्रकार असावा. पण आम्हाला मात्र मिरजेमधल्या म्हणजे शिक्षण घेताना हे असे इक्लामशा भरपूर केसेस असायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आमचे गुरुजन जे आहेत म्हणजे डॉक्टर संतपूर, मग नंतर नगरवाला मॅडम, मग स सातवेकर मॅडम, हे सगळे म्हणजे अतिशय त्या काळातले निष्णात सगळे डॉक्टर होते. आणि it was a golden era of Mission Hospital. मग त्यामुळे तुम्हाला सांगतो की नाही, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींमधून म्हणजे हे जे म्हणजे आम्हाला तिथून जावं लागत होतं. आणि त्यांनी जे काय, आणि मिशन हॉस्पिटलमध्ये तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मिशन हॉस्पिटलमध्ये जर काय असेल तर सेवाभाव.
हं.
तुमच्या रक्तामध्ये सेवाभाव, त्या मिशन हॉस्पिटलमध्ये तुम्ही काम केलं की तुमच्या रक्तामध्ये तो सेवाभाव भुन भिनतोच.
उतरतोच.
आणि त्यातनं तुम्हाला म्हणजे पेशंटच्याबद्दल म्हणजे थोडीशी म्हणजे आत्मीयता, कणव आणि ह्या सगळ्या गोष्टी, आणि तुम्हाला तुम्ही त्याच्यामध्ये इमोशनली इन्व्हॉल्व होता.
हं. बरोबर.
तर ते जे आहे ना, हा सेवाभाव जो आहे ना, हा मिशन हॉस्पिटलसारख्या हॉस्पिटल्सने म्हणजे हे केलेलं आहे. पण आता या आता मेडिकल कॉलेजेस खूप झाले, टीचर्स त्या वेळेस आमचे कसे होते त्यापेक्षा आता बदल झाला. पण we had very nice म्हणजे डेज. पण आता त्यांचेसुद्धा ह्या आधुनिक ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडं इक्विपमेंट त्यांच्याकडे आलेले आहेत, त्यांच्याकडे आयुध आलेली आहेत, तपासण्या आलेल्या आहेत.
एक्झॅक्ट. हं.
इवन म्हणजे हे काय म्हणतात त्याला, ह्या सगळ्या मगाशी म्हणजे की गेल्या वेळेस आपल्याला सांगितलं त्या एन टी स्कॅन, मग त्याच्यामध्ये असणारे हे काय ब्लडच्या टेस्ट, ह्या सगळ्यांमधून त्यांना अर्ली ह्या सगळ्या गोष्टी कळू शकतात.
कळू शकतायत. बरोबर.
पण तेव्हा आम्ही आपलं म्हणजे ढोबळमनानं ते करायचो आणि आता ते डोळसपणे चालू आहे. हा एवढाच ह्यातला फरक आहे. आणि मला वाटतं त्यातला हे आता न नवव्या महिन्यातली ही सोनोग्राफी झाली की त्या नवव्या महिन्यातल्या सोनोग्राफीमधून तुम्हाला निर्णय घेता येतो.
एक्झॅक्ट. मगाशी डॉक्टर तुम्ही तेच सांगत होतात की तुम्हाला निर्णय घ्यायला या सगळ्या टेस्ट खूप महत्त्वाच्या पडतात.
हो. ह्या म्हणजे नवव्या महिन्यातल्या सोनोग्राफीवरनंच आपण डिसाईड करतो की डिलिव्हरी करायची का सीझर करायचं, आणि डिलिव्हरी करायची असेल तर कधी करायची.
हं. हं.
आमच्या हॉस्पिटलचं एक वैशिष्ट्य आहे की जर समजा तिला डिलिव्हरी हवी असेल तर आम्ही तिची डिलिव्हरी होण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो
हं. ओके. Normal delivery.
Normal डिलिव्हरीत. आणि जर समजा मग आई आणि बाळ ह्यांना जर काही म्हणजे ह्यांना जर काही धोका असेल तर आणि तरच.
तर आणि तरच.
आणि जर समजा आता हे आता प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, हे आम्ही cpr सारखं त्यांना नाही तुम्ही नॉर्मलच करावं नाही म्हणू शकत.
<laughs>
त्यामुळे जर समजा ती जर दमली आणि ती म्हणाली की नाही मला आता सीझरला तुम्ही घेऊन चला, तर आपण सीझरकडे जातो.
हं, हं.
पण तरीसुद्धा काही वेळेस काय माहिती आहे का, ती दमली आहे किंवा आणि ह्याला अनुकूल आहे नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी, तर त्यावेळेस पेनलेस लेबरसुद्धा करता येतं त्याला.
नॉर्मल डिलिव्हरीसाठी.
काय म्हणजे पेनलेस लेबर करून, पेनलेस लेबरचं असं वैशिष्ट्य आहे की गर्भाशयाचे जे काय आकुंचन आणि प्रसरण हे जे पावायचे जे
पेनलेस लेबरचं करता येतं.
हं, हं.
काय हे आहे, काय म्हणतात क्रिया आहे, यात कधी अडथळा येत नाही.
फक्त त्याच्या वेदना जाणवत नाहीत.
दुसरी गोष्ट म्हणजे इवन तुमचे हात पाय वगैरे सगळे काम देतात, फक्त त्या ज्या वेदनेच्या संवेदना ज्या आहेत ह्या तुमच्या मज्जारज्जूपासूनच्या मेंदूपर्यंत ते पोचू देत नाही.
हं. अच्छा.
म्हणजे ते बधिरीकरण केलेलं असतं, पण केवळ फक्त वेदना वेदनेचे जे काय ट्रॅक आहे ही म्हणजे तुम्हाला म्हणजे ब- फारच मजेशीर सगळं गोष्ट आहे.
हे भलतंच आधुनिक शास्त्र आहे.
म्हणजे त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, म्हणजे पेशंट हात मारतोय, ला लात झडतोय, सगळं करतोय, खरं वेदना त्याला काहीच होत नाही, हसत हसत सगळं चाललंय, काय चाललंय.
<laughs> हं, हं, हं.
तर मग that is म्हणजे पेनलेस लेबरसुद्धा तुम्ही you can advice, म्हणजे त्यांना ऑफर करू शकता तुम्ही, म्हणजे ती ऑफर करू शकता. मग ते डिलिव्हरी करायचं, समजा डिलिव्हरी करायची असेल तर त्याच्यामध्ये व्हॅक्यूम तुम्ही लावू शकता.
बरोबर.
ते कुठलं पिक्चर होतं ते त्यात थ्री इडियटमध्ये तो व्हॅक्यूम, आता सगळ्या
थ्री इडियट्स.
हां. <laughs> माहीत झालेलं आहे.
जगाला ते त्यामुळं व्हॅक्यूम कळलेलं आहे.
बरोबर.
आणि ते नाही तर मग आम्ही आता म्हणजे प प- लहान म्हणजे आमच्या सरांनी जे काही शिकवलं आहेत म्हणजे फोर्सेप डिलिव्हरी, त्या फोर्सेप डिलिव्हरीमध्ये नाही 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 फोर्सेप डिलिव्हरी तुम्हाला सांगतो ॲक्च्युली म्हणजे त्या फोर्सेपच्या मध्ये जे बाळाचं डोकं असतं ना की ते म्हणजे प्रोटेक्टेड असतं ते.
हो. ती बहुतेक आता खूप कालबाह्य झाल्यासारखी झाल्या नाही ना? अच्छा. हं, हं, हं.
पण फोर्सेप तुम्हाला सांगतो कसं आहे माहिती आहे का, की शेवटी तुम्हाला तो फोर्सेप कसा लावायचा हे नाही तुम्हाला त्या त्याचं ट्रेनिंगच चांगलं पाहिजे.
एक्झॅक्ट कारण
आता काय माहिती आहे का, सिझेरियनपेक्षा आणि त्यात कसं आहे की सी फोर्सेपमध्ये काय काय वेळेस वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे जननमार्गाला टेअर्स येतात, मग ते टेअर म्हणजे थोडं थोडं कट होतं किंवा हे होतात त्याला टेअर्स होतात.
हं. कट होऊ शकतं.
मग टेअर्स आले की मग तुम्हाला ते सुचर करता येत असेल तर तुम्ही त्यात पडायचं, नाहीतर नाही.
हं, हं.
आमच्याकडे स्पायरल टेअर, सर्वायकल टेअर ह्या तुम्हाला सांगतो की नाही की we had no alternative. म्हणजे त्या काळामध्ये जे ॲनास्थेशिया इतका आत्ता जेवढा सेफ आहे तो तेव्हा नव्हता. अँटीबायोटिक्स इतकी म्हणजे आत्ता जेवढी चांगली अँटीबायोटिक्स आहेत ती तेवढी नव्हती त्यावेळेस.
तेवढी त्यावेळेला नव्हती.
हा स्टराईल टेक्निकचा जो काही म्हणजे कन्सेप्ट आहे, म्हणजे निर्जंतुकीकरण करूनच, निर्जंतुकीकरण वातावरणामध्येच ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत, हा कन्सेप्ट नव्हता.
हं, हं.
की त्यामुळे इन्फेक्शन रेट, हे काय म्हणताला पेशंटचे कॉम्प्लिकेशन, सेप्टिसेमिया, ह्या सगळ्या गोष्टी आणि ॲनास्थेशियाचे कॉम्प्लिकेशन्स, तेव्हा ॲनास्थेटिक ड्रग्ससुद्धा इतकी म्हणजे चांगली नव्हती. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळं जास्तीत जास्त त्या काळामध्ये नॅचरल हे काय बर्थ किंवा नैसर्गिक बाळंतपण करण्यासाठीचे ह्या जी वेगवेगळी आयुध होती, म्हणजे व्हॅक्यूम, मग त्यानंतर दुसरं फोरसेप्स, किल अँड फोरसेप्स, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ते तेव्हा त्यावेळेस प्रचलित होत्या.
फोर्सेप.
आणि ते आता आम्ही शिकलेलो असल्यामुळं आम्ही आता काय त्यात काय अजूनही पुढच्या पिढीपर्यंत ते पोचवायचा आमचा सगळा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे नॅचरल डिलिव्हरी करण्याच्या, नैसर्गिक बाळंतपण करण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांना पुरेपूर ते सपोर्ट देऊन पेनलेस करून शेवटी डिलिव्हरी करता येऊ शकते. पण शेवटी पेशंटचासुद्धा कॉम्प्लायन्स लागतो की नाही, मी हे सगळं एक स्वीकारायला तयार आहे.
पेशंटला काय? हां. नक्कीच.
तेच ते कारण आता म्हणजे या तरुण मुली ज्या आहेत त्यांना बऱ्याच गोष्टी या स्वीकार्य नाही आहेत.
<laughs> नाही आहेत.
पण म्हणून आपला मध्यमार्ग काय, आई आणि बाळ हे दोन्ही सेफ आणि सुखरूप करून त्यातनं जो मध्यमार्ग काढून तो बाळंतपण करायचं, हा असा हा विषय आता आहे.
खरं. आणि बाळ हे दोघंही सुखरूप. नाही, खरंय, खरंय. <laughs> नक्कीच. आजच्या या सगळ्या मुलाखतीतून तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की अ, तंत्रज्ञान महत्त्वाचं आहे. याचं कारण म्हणजे की नेमकं काय आत घडतं आहे याची पूर्वकल्पना आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत येते आणि डिसिजन घ्यायला आपल्याला खूप सोपं जातं. डॉक्टर्सना हा निर्णय घेण्यासाठीचा एक खूप चांगला अ, एक ऑप्शन आपण ह्या आधुनिक तंत्रज्ञानामुळं आपल्याला मिळत असतो. पुढच्या भागामध्ये असाच एक वेगळा विषय घेऊन तुमच्या भेटीला येतो आहोत आरोग्यमंत्रमध्ये. नमस्कार.